आमचं स्मरण, आमची पूजा कधी करतोस? सकाळी एकदा केली की झालं. मग त्यानंतर दिवसातून किती वेळा नामस्मरण करता? सकाळी पूजा करायची, पण कशासाठी? लोकांना दाखवायला. मी स्वामींचा किती मोठा भक्त आहे, मी पूजेसाठी अमुक साहित्य वापरतो. अरे कशाला? सच्च्या मनाने देवाची पूजा करा. आणि काय रे, पूजा करतानाही तू एकाग्र चित्त असतोस? पूजेत तुझं ध्यान असतं? नाही, तुझ्या डोक्यात इतर विचार सुरू असतात. अरे अशी असते का पूजा? अरे प्रापंचिक जबाबदाऱ्या सोडून परमार्थ करू नये, आधी त्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या. अरे तुला परमार्थच करायचा असेल तर प्रापंचिक जबाबदाऱ्या सांभाळून तू परमार्थ करू शकतोस.